नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये मी तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सावनी ही या सोसायटीच्या ऑफिसमध्ये जे काही सीसीटीव्ही फुटेज बसवलेलं असतं तिथे येऊन सर्व काही ते सर्व फोल्डर डिलीट मारून पळून जाते. तेवढ्यामध्ये मुक्ता तिथे येतात आणि सोसायटीचा वॉचमन असतो त्याला बोलतात की आम्हाला सीसीटीव्ही फुटेज बघायचं आहे. तर तो वॉचमन बोलतो की ओ मॅडम, तुम्ही तर आत्ता एवढ्यात बघितलं. तर आता इकडे मुक्ता बोलते की नाही हो, पुन्हा एकदा बघायचंय. नंतर आता हा वॉचमन बोलतो की थांबा एक मिनिट, मी सिस्टम चालू करून बघतो. आता इकडे हा वॉचमन ते सिस्टम चालू करत असतो तर सागर मुक्ता जवळच उभे असतात. त्यानंतर आता त्यामध्ये काहीच दिसत नसतं. तर आता इकडे हे वॉचमन बोलतात की अहो मॅडम, यामध्ये तर काहीच कसं दिसत नाही, तुम्ही काय केलं मगाशी? तर मुक्ता बोलते की अहो मी काही केलेलं नाहीये. त्यानंतर सागर सुद्धा बघतो, त्यामध्ये काहीच डेटा नसतो, सर्व काही फॉर्मॅट मारलेलं असतं. तर आता सागर या मुक्ताला बोलतो की मुक्ता, तुम्ही हे सर्व फॉर्मॅट मारलं का? तर मुक्ता बोलते की मी तर काहीच केलं नाही, नेमकं हे कुणी केलं सर्व, सावनीनंच केलंय नक्की हे सर्व, असं आता मुक्ताही आपल्या मनाशी बोलते आणि बोलते की नाही, मी सावनीला सोडणारच नाही, असं पण मुक्ताही बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सावनी आपल्या मनाशी खूपच खुश होते आणि बोलते की ह्या वेळेस मी तुला जिंकून देणार नाही मुक्ता, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते. तर इकडे असं बघायला मिळतं की मुक्ता ही आता घरामध्ये असते आणि मुक्ता ही नाश्ता करत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मुक्ता या इंद्रा कोळीला नाश्ता आणून देते. तर इंद्रा कोळी बोलते की नको मला तुझा नाश्ता, मुलीचं लग्न मोडलंय, काय तुझा नाश्ता खाऊ, असं पण इंद्रा कोळी ह्या मुक्ताला बोलते. त्यानंतर आता घरामध्ये लग्नपत्रिका सुद्धा आलेल्या असतात. इंद्रा कोळी बोलते की आता तर ह्या लग्नपत्रिका आल्या, काय करू मी ह्या लग्नपत्रिकेचं? तर आता इकडे मुक्ता बोलते की त्या लग्नपत्रिका वाया गेल्या तरी चालतील, परंतु मी कोमलचं वाटोळं होऊन देणार नाही. त्यानंतर आता इकडे इंद्रा कोळी बोलतात की तुझ्या मानगुटीवर जे काही संशयाचं भूत बसलेलं आहे ना तेवढं बाजूला कर, अगं माझ्या कोमलचं पार वाटोळं करायला निघालीस. पण आता इकडे इंद्रा कोळी सर्वांसमोर बोलत असतात. पुढे असं बघायला मिळतं की कोमल सुद्धा जवळ असते, सागर सुद्धा जवळ असतो, सर्वजण सर्व जवळ बसलेले असतात. सावनी तर किचनमध्ये असते, सावनी सर्व ऐकत असते, सावनी खूपच खुश होत असते. तर आता इकडे सागर हा जवळ बसलेला असतो. तर इंद्रा कोळी सागरला बोलते की काय रे, तू अभिषेकच्या क्लिनिकमध्ये जाणार होता का नाही गेला मग? तर आता इकडे अभिषेक बोलतो की गेलो होतो, परंतु अभिषेक क्लिनिकमध्ये नव्हता, मी नाही घरी गेलो, असं पण हा सागर आता या इंद्रा कोळीला सांगतो. तर आता इंद्रा कोळी रडू लागते. इंद्रा कोळी बोलते की सर्व संपलं, काही नाही राहिलं आता, असं पण इंद्रा कोळी या सागरला सांगतात. त्यानंतर इंद्रा कोळी बोलतात की जर हे लग्न झालं नाही तर मी हे घर सोडून कायमचे निघून जाईन, लक्षात ठेवा, असं पण इंद्रा कोळी आता या सर्वांसमोर बोलतात. तर स्वाती बोलते की अगं मम्मी, तू काय बोलतेस, तुला समजतंस का? नंतर आता सागर बोलतो की आई तू काय बोलतेस हे? तर आता इंद्रा कोळी बोलते की हो सागऱ्या, अरे आजपर्यंत मी तुझ्या ह्या बायकोला अगदी लेकीप्रमाणे मानलं, मुलीचं प्रेम दिलं आणि तिने काय करून ठेवलं बघ तूच मग, असं पण इंद्रा कोळी रडतच सागरला सांगते आणि बोलते की जर हे लग्न झालं नाही ना तर मी तुला तिला चुकून सुद्धा माफ करणार नाही, असं पण इंद्रा कोळी या सागरसमोर बोलतात. आता मुक्ताला सुद्धा टेन्शन येतं, कोमल तर खाली बघत असते. आता इकडे सावनी ही आपल्या मनाशी बोलते की मला तर फक्त यामधून मुक्ता घराबाहेर कशी निघेल ह्या हेतूने मी हे सर्व चालवलं होतं, परंतु आता तर सासूबाईसुद्धा मुक्तापासून तुटतात हे मला ऐकून खूप बरं वाटतं, असं पण ही सावनी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे कोमलच्या हातात फोन असतो, तर इकडे सागर या कोमलला तो फोन खाली ठेवण्यासाठी सांगतो आणि बोलतो की अगं 4 दिवसांनी तुझं लग्न आहे आणि तुझ्या चेहऱ्यावर असं नाराज असणं बरोबर वाटतं का? इतकी इमोशनल होऊ नको, तुझं लग्न अभिषेक सोबतच होणार आहे. असं जेव्हा सागर हा बोलतो तर आता कोमलच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद निर्माण होतो. त्यानंतर आता इकडे सावनी लगेच येते. सावनी लगेच या सागरला बोलते की अरे मुक्ता कधी माणसं ओळखण्यात कमी पडलेली नाहीये, तिचं बहुतेक म्हणणं बरोबर सुद्धा असू शकतं, तू का तिच्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीये, असे पण सावनी ही लगेच या सागरला बोलते. आता तर इकडे कोमलला सावनीचा खूप राग येतो. इकडे इंद्रा कोळी लगेच उठतात आणि इंद्रा कोळी लगेच या स्वातीला बोलतात की माझा कोयता आहे घरातून, हिच्याकडे बघतेच, तुला काय सांगितलं होतं की आमच्या मॅटरमध्ये बोलायचं नाही, मध्ये मध्ये कशाला तू मध्ये मध्ये नाक खुपसायला येतेस ग, असं पण इंद्रा कोळी आता या सावनीला चांगलंच धमकावतात आणि चांगलंच भडकतात. आता सर्वजण या इंद्रा कोळीकडेच बघत राहतात, कारण इंद्रा कोळी खूपच भडकलेले असतात. एक शब्द जरी बोलली ना तर तुझी वरात काढीन मी, गप्प बस, असं पण इकडे इंद्रा कोळी या सावनीला बोलतात. त्यानंतर इंद्रा कोळी या मुक्ताला सांगतात की तू सुद्धा अभिषेकची माफी मागायची. तर सागर बोलतो की आई अगं मी मागितली माफी, तू पण मागितली, मग काय करायचं? तर आता इकडे मुक्ता बोलते की हो मागेल मी अभिषेकची माफी, मी माफी मागायला तयार आहे, असं पण मुक्ता आता या सर्वांना सांगत असते. तर सागर लगेच मुक्ताकडे बघत राहतो. त्यानंतर आता सावनी आपल्या मनाशी बोलते की आता काय तर तू अभिषेकची माफी मागणार, हे ऐकून मला खूपच आनंद होतोय आणि खरोखर मला एक माझ्या वेगळ्याच चेहऱ्यावर आता हा आनंद बघायचा आहे, असं पण आता ही सावनी आपल्या मनाशी बोलते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे मुक्ता आणि सागर रूममध्ये असतात. तेवढ्यामध्ये सागरच्या हाताला थोडासा धक्का लागतो. मुक्ता ही बोलते की I am really sorry. तर सागर बोलतो की तुम्ही काय तो अभिषेकचा राग माझ्यावर काढता का, असं पण सागर या मुक्ताला बोलतो. तर आता मुक्ता बोलते की नाही हो असं नाही, माझं लक्ष नव्हतं, तुम्ही थोडं लक्ष द्यायचं ना, असं पण आता मुक्ता या सागरला सांगते. तर जवळ एक गिफ्ट असतं. तर सागर बोलतो की हे काय? तर इकडे मुक्ता बोलते की अहो ते गिफ्ट आहे, मला अभिषेककडे माफी मागण्यासाठी जायचं आहे ना, मग नुसतं जायला बरोबर नाही वाटत, त्यामुळे म्हटलं की गिफ्ट घेऊन जावं, असं पण मुक्ता या सागरला सांगते आणि त्याच्या हाताला क्रीम लावून देत असते. त्यानंतर इकडे सागर बोलतो की तुम्हाला अभिषेकची माफी मागायला जावं वाटतं हे सुद्धा माझ्यासाठी खूप काही गिल्टी आहे, असं पण इकडे हा सागर या मुक्ताला बोलतो. तर मुक्ता ही सागरकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे सागर या मुक्ताला बोलतो की तुम्हाला माहीत आहे माझ्या घरच्यांचा आनंद मला किती महत्त्वाचा आहे तो. मला असे घरातील व्यक्ती दुःखी नाही बघू शकत. मला सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद बघायला आवडतो, असं पण आता हा सागर या मुक्ताला सांगतो. त्यानंतर आता इकडे मुक्ता बोलते की तुम्हाला जर एवढी काळजी आहे मग तुम्हाला तुमच्या बहिणीची का काळजी नाही आहे? तो माणूस कुठेतरी चुकतोय हे पूर्णपणे मला फायनली माहीत आहे, तुम्ही का माझ्यावर विश्वास ठेवत नाही? तर इकडे आता हा सागर बोलतो की अहो मुक्ता, तो माणूस कुठेतरी चुकतोय, परंतु आपल्याकडे पुरावा नाही, काय करायचं मग आपण, असे पण सागर या मुक्ताला बोलतो. नंतर सागर बोलतो की जाऊ द्या आता, डोक्यातून सर्व काही काढून टाका, सर्व डोक्यातून काढून टाका आणि एकदा आपण कोमलचं हे लग्न झाल्यानंतर तिची पाठवणी करूयात, असं पण इकडे सागर या मुक्ताला बोलतो. तर मुक्ता बोलते की ठीक आहे. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की सावनी ही रूममध्ये येते. सावनी लगेच अभिषेकला कॉल करते आणि सांगते की अरे मुक्ता तुझ्या क्लिनिकमध्ये येऊन तुझी माफी मागणार आहे, असंही सावनी या अभिषेकला सांगते. तर अभिषेक खूपच खुश होतो. अभिषेक खूपच खुश होतो. अभिषेक बोलतो की खरोखर आज तर इतक्या दिवसांच्या जखमेवर फुंकर मारायला मिळणार आहे, असं पण हा अभिषेक सावनीला बोलतो आणि हे सर्व तुमच्यामुळे शक्य होतंय बरं का, असं खूप खुश होऊन हा अभिषेक या आपल्या सावनीला सांगत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मीही काही रूममध्ये स्वेटर विणत असते. छोट्याशा बाळाचं जे काही स्वेटर असतं ते आता मी काही विणत होते आणि खूप काही बाळाविषयी स्वप्न बघत असते. त्यानंतर आता इकडे ही मिहिका बोलते की मी हे जे काही विणत आहे ना ते स्वेटर माझ्या बब्बूला घालणार, असं पण मिहिका ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे मिहिकाच्या फोनची बॅटरी डिस्चार्ज झालेली मिहिकाच्या लक्षात येतं. आता मिहिका ही आपल्या मनाशी बोलते की बब्बू, आता मम्माच्या फोनची बॅटरी डिस्चार्ज झाली बरं का, आपण आता उठून ही बॅटरी चार्जिंग करूयात, असं पण मिहिका ही आता आपल्या पोटातल्या बाळाशी बोलत असते. तर तिथून हर्षवर्धन येतो. हर्षवर्धन बघतो बेडवरती स्वेटर पडलेलं असतं. आता इकडे हर्षवर्धन लगेच त्या स्वेटरकडे बघतो आणि त्या स्वेटरच्या अगदी जवळ जातो. स्वेटर हातामध्ये घेऊन ते स्वेटर पूर्णपणे हा हर्षवर्धन काढून टाकतो आणि ते स्वेटर आता गुंडाळून फेकून देणार, तेवढ्यात तिथे मिहिका येते. मिहिका लगेच ते स्वेटर आपल्या जवळ घेते आणि बोलते की स्वेटरला हात लावायचं काय कारण होतं? हर्षवर्धन बोलतो की मला वाटलं की हे स्वेटर म्हणजे काय आहे, बरोबर आहे, तुला त्रास होणारच ना. तर आता मिहिका बोलते की तुमचा जो काही हा फालतू स्वभाव आहे ना तो काही मला माहीत नाही असं काही नाही आहे, मी तुम्हाला पूर्णपणे ओळखलं आहे, असं मिहिका ही हर्षवर्धनला बोलते. त्यानंतर इकडे आता मिहिका ह्या हर्षवर्धनला चांगलंच धमकावते आणि बोलते की इथून पुढे माझ्या बाळाच्या बाबतीमध्ये वाईट विचार जरी मनात आणला ना तर माझ्या इतकी बरं वाईट कुणीच असणार नाही, असं पण ही मिहिका चांगलंच या हर्षवर्धनला धमकावते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता अभिषेक केनी आपल्या क्लिनिकमध्ये असतो. तिथे आपली मुक्ता त्याची माफी मागण्यासाठी येते. तर आता इकडे ही मुक्ता थोडीशी तिथे जवळ आल्यानंतर दरवाजावर आवाज करते. तर इकडे आता हा अभिषेक कमिंग असं बोलतो आणि वरती बघतो.
त्यानंतर इकडे आता अभिषेक उठतो आणि मुक्ताजवळ येतो आणि बोलतो की या ना, बसा ना, काही काम होतं का? तुम्हाला पिण्यासाठी पाणी आणू का? तर मुक्ता नाही असं बोलते. तर आता इकडे मुक्ता ही या अभिषेकला बोलते की आजपर्यंत जे काही झालेलं आहे त्याबद्दल मी आज तुझी माफी मागायला आलेले आहे आणि मला माफ कर, असं पण ही मुक्ता आता या अभिषेकला बोलते. आजपर्यंत मी तुझ्यावर जो काही संशय घेतलेला आहे, आरोप केलेले आहे, ते इथून पुढे कधीच होणार नाही आहे. इथून पुढे मी तुझ्यावर कधी संशय पण घेणार नाही आहे, असे पण मुक्ता ही अभिषेकला बोलते. हेच ऐकायचं होतं ना तुला, असं पण आता इकडे ही आपली मुक्ता या अभिषेकला बोलते. तर आता इकडे मुक्ता या अभिषेकला बोलते की हे तू जे काही सर्व चालवलं होतंस ना, हे फक्त तुझी माफी मागावी म्हणून तू करत होतास ना, बरोबर आहेस ना, असं पण मुक्ता या अभिषेकला बोलते. मी तुझी जी काही माफी मागितली ना ती फक्त मोठ्या माणसांची मने धरण्यासाठी मागितली, मला काही एवढा फरक असा होणार नाहीये तुझी माफी मागितल्यामुळे, असे पण मुक्ता ही अभिषेकला बोलत असते. ह्या गोष्टीचा मला काही त्रास होणार नाहीये, कारण माझे माणूस म्हणून जे काही माझ्यावर संस्कार झालेले आहेत ते तर तसेच राहणार आहे. कुणाचं मन हरणं, कुणाचं मन जिंकणं यामधून मला काही त्रास पण होणार नाही. तुझं जे खरं रूप आहे ना ते मी लवकरच ओळखलेलं आहे आणि तिथेच मी जिंकले आहे. त्यामुळे तू किती जरी स्वतःला साधा भोळा दाखवण्याचा प्रयत्न जरी केला त्याचा काहीच उपयोग होणार नाहीये. फक्त अभिषेक तुला एकच म्हणायचं, आमच्या कोमलने काय केलं रे, तू तिचं आयुष्य उद्ध्वस्त करायला कशासाठी निघालास, असं पण कोमल या अभिषेकला बोलते. तुला सूड उगवायचं आहे ना, माझ्यावर उगव ना, कोमलने काय केलं तुझ्या आयुष्याचं, असं पण इकडे मुक्ता या अभिषेकला बोलते. त्यानंतर इकडे आता अभिषेक बोलतो की अहो मुक्ता वहिनी, तुम्ही अजूनही माझ्याबद्दल तसाच विचार करता, कधी तुमचा माझ्यावर विश्वास बसेल, असे पण आता अभिषेक या मुक्ताला बोलतो. तर मुक्ता बोलते की ए बस कर रे तुझी नाटकं, माझ्यासमोर आता नाटकं करायचे पूर्णपणे बंद करून टाक. इथे काही आपल्याला कुणी बघत नाही, आता ऑडियन्सच नाही आहे इथे तुला, आत्ता फक्त तू आणि मी आहे इथे, त्यामुळे तुझं खरं रूप तर मला तू दाखवू शकतोस, असं मुक्ता जेव्हा अभिषेकला बोलते त्यावेळेस अभिषेक खूप मोठमोठ्याने हसत असतो आणि इकडे अभिषेक लगेच बोलतो की हो मुक्ता वहिनी, खरोखर तुम्ही मला अगदी बरोबर ओळखलंस. त्यानंतर इकडे आता अभिषेक बोलतो की शेवटी आता कोमलच माझ्यासमोर आहे, मग मी कोमलचाच वापर करणार ना. हे जे काही मी करतो ना हे सर्व मीच करतोय, हे कशावरून सिद्ध होणार, त्याचा पुरावा काय आहे तुमच्याकडे, असे अभिषेक ह्या मुक्ताला बोलतो. मुक्ता कोळी तुमच्यावर कुणी विश्वासच ठेवू शकत नाही, कारण तुमच्याकडे पुरावाच नाहीये, बिचारी ती कोमल, असं पण आता इकडे हा अभिषेक या मुक्ताला बोलतो. मी खरं काय बोलतो, मी खोटं काय बोलतो याचा काय फरक पडणार तुम्हाला, परंतु काही जरी झालं तरी पण मी कोमलशीच लग्न करणार, असा हा अभिषेक या मुक्ताला शब्द देतो. तर मुक्ता खूप रागाने अभिषेककडे बघते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये आता कोमलने घरामध्ये शिरा बनवलेला असतो. तर आता इंद्रा कोळी तो शिरा खात असतात, परंतु त्या शिऱ्यामध्ये कोमलनी मनुके टाकलेले नसतात. तर इंद्रा कोळी या कोमलला बोलतात की अगं तू या शिऱ्यामध्ये मनुके का टाकले नाही? तर कोमल बोलते की अगं आई, कुणाला त्या शिऱ्यामधील मनुके आवडतात तर कुणाला आवडत नाही, त्यामुळे मी हे मनुके टाकले नाही. ज्यावेळेस इकडे हा अभिषेक या कोळींच्या घरी आलेला असतो त्यावेळेस मुक्ताने शिरा बनवलेला असतो आणि त्यावेळेस सुद्धा ह्या अभिषेकने त्या शिऱ्यामधील मनुके बाजूला काढलेले असतात. तेव्हा मुक्ताही आपल्या मनाशी बोलते की या सावनीला पण शिऱ्यातली मनुके आवडत नाही, अभिषेकला पण शिऱ्यातली मनुके आवडत नाही, दोघांचा ॲटम सारखाच कसा, हा प्रश्न आता मुक्तासमोर उभा राहिलेला असतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.